1. बेलाच्या फुलांनी भगवान शिवाची पूजा केल्याने सुंदर आणि सभ्य पत्नी मिळते. 2. शिवलिंगाला उसाचा रस अर्पण केल्यास सर्व सुख आणि संपत्ती प्राप्त होते. 3. धतुऱ्याच्या फुलांनी भगवान शिवाची पूजा केल्यास योग्य पुत्र प्राप्त होतो, ज्यामुळे कुटुंबाला वैभव प्राप्त होते. नमस्कार श्रोते हो, भगवान शिवाचा अभिषेक जल किंवा गंगाजलाने केला जातो, परंतु विशेष मनोकामना पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या वस्तू आणि फुलांनी शिवाची पूजा करण्याचे वेगळे महत्त्व दिले गेले आहे. चला तर मग जाणून घेऊयात शास्त्रात सांगितलेल्या उपायांनुसार भगवान शिवाला अभिषेक केल्याने कोणते फायदे होतात. 1. बेलाच्या 11 पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय किंवा श्रीराम लिहा. यानंतर या पानांची माळ करून शिवलिंगाला अर्पण करा. 2. तुमच्या घरात काही समस्या असल्यास रोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे आणि गुग्गुल धूप करावा. 3. तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचण येत असेल तर श्रावणात दररोज शिवलिंगाला केशर मिश्रित दूध अर्पण करावे. यामुळे तुमचे लग्न लवकर होण्याची शक्यता आहे. 4. सावनमध्ये कोणत्याही नदी किंवा तलावावर जा आणि माशांना पिठाच्या गोळ्या खाऊ घाला. जोपर्यंत तुम्ही हे काम करत आहात तोपर्यंत मनात भगवान शिवाचे ध्यान करत राहा. पैसे मिळवण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. 5. सावनमध्ये गरिबांना अन्नदान करा. यामुळे तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळेल. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये हर हर महादेव न विसरता लिहा. भगवान शिवाच्या कृपेने तुमच्या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. 6. सावन महिन्यात दररोज 21 बिल्वांच्या पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि शिवलिंगाला अर्पण करा. याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. 7. सावन महिन्यात रोज नंदीला हिरवा चारा खायला द्या. यामुळे जीवनात सुख समृद्धी येईल आणि मन प्रसन्न राहील. 8. रोज सावन महिन्यात पहाटे लवकर उठून स्नान वगैरे करून जवळच्या शिवमंदिरात जाऊन शंकराला पाण्याने अभिषेक करून काळे तीळ अर्पण करावेत. यानंतर काही वेळ मंदिरात बसून मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे मनाला शांती मिळेल. 9. जल अर्पण करताना शिवलिंगाला तळहाताने घासावे. या उपायाने कोणाचेही नशीब बदलू शकते. 10. पाण्यात केशर मिसळून हे पाणी शिवलिंगाला अर्पण करावे. या उपायाने विवाह आणि वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. 11. शिवरात्रीला बिल्वाच्या झाडाखाली उभे राहून खीर आणि तुपाचे दान करणाऱ्यांना महालक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. असे लोक आयुष्यभर सुखसोयींचा आनंद घेतात. 12. नियमितपणे फुलांची माळ करून शिवलिंगाला अर्पण केल्यास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात.
13. तीक्ष्ण बुद्धीसाठी साखर मिसळलेले दूध भगवान शिवाला अर्पण करा. 14. शारीरिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तीने शुद्ध गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक केल्यास त्याची दुर्बलता दूर होते. 15. शिवाला गंगाजल अर्पण केल्याने भोग आणि मोक्ष दोन्ही प्राप्त होतात. 16. शिवलिंगाला उसाचा रस अर्पण केल्यास सर्व सुख प्राप्त होते. 17. अंबाडीच्या फुलांनी शिवाची पूजा केल्याने मनुष्य भगवान विष्णूला प्रिय होतो. 18. जुहीच्या फुलांनी भगवान शिवाची पूजा केली तर घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. 19. दुर्वा अर्पण करून भगवान शिवाची पूजा केल्याने आयुष्य वाढते. 20. धतुऱ्याच्या फुलांनी शिवाची पूजा केल्यावर भगवान शंकर एक योग्य पुत्र देतात, ज्यामुळे कुटुंबाला वैभव प्राप्त होते. 21. बेलाच्या फुलांची पूजा केल्याने सुंदर आणि सभ्य पत्नी मिळते. 22. लाल आणि पांढऱ्या रंगाच्या फुलांनी शिवाची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो. 23. हरसिंगार फुलांनी शिवाची पूजा केल्याने सुख आणि संपत्ती वाढते. 24. रोगांमुळे होणारे त्रास संपत नसतील तर पाण्यात दूध आणि काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. हे उपाय रोज करा. 25. महाशिवरात्रीला गरजू व्यक्तीला धान्य आणि पैसे दान करा. शास्त्रात सांगितले आहे की गरिबांना दान केल्याने सर्व जुन्या पापांचा प्रभाव नाहीसा होऊन मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते. 26. जर तुम्हाला लवकर यश मिळवायचे असेल तर रोज पारा बनवलेल्या छोट्या शिवलिंगाची पूजा करा. पारद शिवलिंग अतिशय चमत्कारिक आहे. 27. कन्या राशीच्या लोकांनी महादेवाला बैर, धतुरा, भांग आणि दतिकाची फुले अर्पण करावीत. तसेच बिल्वपत्रावर ठेवून नैवेद्य अर्पण करा. शेवटी कापूर मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करा. भगवान शंकराची पूजा केल्यानंतर अर्धी परिक्रमा करावी. असे केल्याने लवकरच शुभ फळ मिळते. 28. कर्क राशीच्या लोकांनी भगवान शिवाला अष्टगंध आणि चंदनाचा अभिषेक करावा. पिठाची भाकरी अर्पण करून शिवलिंगाची पूजा करावी. दररोज शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण करावे आणि जलही अर्पण करावे. 29. कुंभ राशीच्या लोकांनी पुढील एक उपाय करावा. पांढरे आणि काळे तीळ एकत्र करून एखाद्या निर्जन ठिकाणी असलेल्या शिवलिंगावर अर्पण करावे. पाण्यात तीळ घालून शिवलिंगाला व्यवस्थित स्नान घालावे. यानंतर काळे व पांढरे तीळ अर्पण करून पूजेनंतर आरती करावी. 30. तूळ राशीच्या लोकांनी पाण्यात विविध प्रकारची फुले टाकून त्या पाण्याने भगवान शिवाला अभिषेक करावा. यानंतर भोलेनाथाला बिल्वपत्र, मोगरा, गुलाब, तांदूळ, चंदन इत्यादी अर्पण करा. शेवटी आरती करावी.
31. धनु राशीच्या लोकांनी शिवलिंगाला तांदळाची सजावट करावी. प्रथम भात शिजवावा, त्यानंतर शिजवलेला भात थंड करून शिवलिंगाची सजावट करावी. सुका मेवा अर्पण करा. बिल्वची पाने, गुलाब इत्यादी अर्पण करून आरती करावी. 32. मकर राशीच्या लोकांनी शिवलिंगाला गव्हाने झाकून त्याची विधिवत पूजा करावी. पूजा आरती संपल्यानंतर गरजू लोकांना गहू दान करा. या उपायाने तुमच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. 33. मिथुन राशीच्या लोकांनी स्फटिकापासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा केली तर उत्तम. स्फटिकाचे शिवलिंग उपलब्ध नसल्यास इतर कोणत्याही शिवलिंगाची पूजा करता येते. मिथुन राशीच्या लोकांनी शिवलिंगावर लाल गुलाल, कुमकुम, चंदन, अत्तर इत्यादींचा अभिषेक करावा. गोडाचा नैवेद्य दाखवून आरती करावी. 34. मीन राशीच्या लोकांनी रात्री पिंपळाच्या झाडाखाली बसून शिवलिंगाची पूजा करावी. यावेळी 35 वेळा ओम नमः शिवाय जप करा. बिल्वची पाने अर्पण करा आणि आरती करा. शिवलिंगावर हरभरा डाळ अर्पण करा आणि पूजेनंतर दान करा. 35. मेष राशीचा स्वामी मंगळ असून मंगळाची शिवलिंगाच्या रूपात पूजा केली जाते. या राशीच्या लोकांनी शिवलिंगाला कच्चे दूध आणि दही अर्पण करावे. तसेच भोलेनाथाला धतुरा अर्पण करावा. कापूर जाळून देवाची आरती करावी. 36. वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवलिंगाला शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. मध आणि तुपाने स्नान केल्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान करून पूजा व आरती करावी. लाल रंगाची फुले अर्पण करा. पूजेनंतर मसूर दान करा. 37. वृषभ राशीच्या लोकांनी कोणत्याही शिवमंदिरात जाऊन भगवान शिवाला उसाच्या रसाने स्नान करावे. यानंतर शिवलिंगावर मोगरा अत्तर अर्पण करावे. शेवटी देवाला मिठाई अर्पण करून आरती करावी. 38. सिंह राशीच्या लोकांनी फळांच्या रसात आणि पाण्यात साखर विरघळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. तसेच भगवान शंकराला फुले आणि मिठाई अर्पण करा. फुलांसोबत बिल्वाची पानेही अर्पण करावीत. 39. लक्ष्मी मातेची कायम कृपा मिळवायची असेल तर दररोज शिवलिंगाला तांदूळ अर्पण करा. तांदूळ अखंड असावा. 40. गहू अर्पण केल्याने मुलांची संख्या वाढते. जव अर्पण केल्याने आनंद वाढतो आणि तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. तसेच भगवान शिवाला तांदूळ अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. 41. शिवपुराणानुसार बिल्ववृक्ष हे महादेवाचे रूप आहे, म्हणून त्याची पूजा करावी. विशेषतः फुले, कुंकुम, प्रसाद इत्यादी वस्तू अर्पण करा. याच्या उपासनेने लवकर शुभ परिणाम प्राप्त होतात. 42. शिवलिंगाला जल अर्पण करताना काळे तीळ मिसळावे. या उपायाने शनीचे दोष आणि रोग दूर होतात.
43. दररोज शिवलिंगावर धतुरा अर्पण केल्याने घरातील आणि मुलांशी संबंधित समस्या दूर होतात. या उपायाने बालक सर्व कार्यात यशस्वी होतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये न विसरता सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.